रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण कंप्लीट 5 किलोचे शंकरपाळे तयार करतोय. तर शंकरपाळीचं मापसुद्धा एकदम परफेक्ट आहे आणि एकदम छान शंकरपाळीसुद्धा एकदम खरपूस होते. खूप लेयर्स वगैरे येतात, तर अशा पद्धतीने लेयर्स येतात. तर लेयर्स बघा किती छान असे मस्त आलेले आहे आणि जशी जशी ती थंड होईल तशी तशी ती खायलासुद्धा खूप छान लागते. तर बघा लेयर्स वगैरे बघा किती छान असे शंकरपाळीला आलेले आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि एकदम परफेक्ट माप घेऊन शंकरपाळी तुम्हाला जेवढी बनवायची 5 किलोची, 4 किलोची, 10 किलोची तशी सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर मी इथे 5 किलोची कंप्लीट शंकरपाळी बनवलेली आहे आणि खूप छान आणि खूप स्वादिष्ट सुद्धा झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि एकदम लेयर्सवाले आणि खूप छान असे मस्त खरपूस अशी शंकरपाळी कशी बनवायची ते आपण बघूया. तूप आणि पाणी गरम करून घ्यायचे. तर मी इथे एक मोठी कढई घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण 1 लिटर तूप आपल्याला सोडून घ्यायचं आहे. वनस्पती तूप घेतलेलं आहे. तुम्ही साधं गावरान तूप वापरलं किंवा साधं डालडा वापरला तरीही चालेल. तुपाचं पूर्ण तेल करून घ्या. इथे मी 3 किलो मैदा घेतलेला आहे. आपल्याला तिन्ही पण किलोचा मैदा परातीमध्ये चाळून घ्यायचा आहे. तर आपण मैदा चाळून घेऊया आणि माप एकदम व्यवस्थित घ्यायचं, तेव्हा तुमच्या शंकरपाळ्या छान होणार. ज्या पद्धतीने मी माप घेते त्याच पद्धतीने तुम्ही माप घ्यायचे. सुजीच्या चाळणीनं आपण मैदा चाळून घेऊया. तर इथे आपण 2 किलो मैदा चाळून घेतलेला आहे. आपल्याला 3 किलो बसणार नाही परातीमध्ये, म्हणून आपण 2च किलो इथे मैदा चाळून घेतलेला आहे. 2 पिशे मी तसेच ठेवलेले आहे, 4 पिशे इथं कट करेले अर्धा अर्धा किलोचे. आता आपल्याला इथे पिठी साखर आणि रवा घालून घ्यायचा आहे. तर इथे 2 किलो मैदा घेतलेला आहे आपण. तर रवा आपल्याला 4 वाटी घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा किलो घ्यायचा आहे. तर इथे आपण 4 वाटी रवा चाळून घेतलेला आहे. 1 किलोचा पुडा होता, अर्धा किलो रवा मी याच्यामध्ये घातला आणि अर्धा किलो शिल्लक आहे. तर आपल्याला पिठी साखर गोड याच्यावर तुमच्या याच्यावर तुम्हाला एकदम फिक्कं पाहिजे असेल तर तुम्ही गोड तुमच्या प्रमाणावर ठेवायचा. तर इथे मी पिठी साखरसुद्धा लगेच घालून घेते. इथे मी पिठी साखर पूर्ण 1 किलो घालणार आहे. तर इथे मी पूर्ण 1 किलोचा पॅक घेतलेला आहे, गाळून घेऊया. तर इथे पूर्ण आपण 1 किलो साखर चाळून घेतलेली आहे. सगळे पीठ एकत्र करून घेऊया आता छान. रवा, मैदा, पिठी साखर मिक्स करून घेऊया. आता एवढं पीठ एक खटी दम्मा दम्माने मळावं लागणार किंवा नाहीतर मग काढून ठेवलं तरीही चालेल. थोडंसं साईडला नंतरून मळण्यासाठी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, मीठ घालून घेऊया. तर आता इथे मी एक मापाचे ग्लास घेतलेले. एका ग्लासाने पाणी घ्यायचं आणि एका ग्लासाने तूप घ्यायचं. तर दोन्ही पण बरोबरीने आपल्याला एक ग्लास तूप घालायचं, एक ग्लास पाणी घालायचं. अशा मापाने जर तुम्ही पीठ मळलं तर तुमच्यावाले एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे होते. आता पीठ मळून घेणार आहे. इथे परातीमध्ये पीठ बसणार नाही एवढं, म्हणून मी एवढं एक कढई भरून पीठ काढून घेतलेलं आहे.
ते नंतरून आपल्याला त्याच मापामध्ये पाण्याच्या आणि तुपाच्या मापामध्ये मळून घ्यायचे. आता इथे तूपसुद्धा गरम करून घेतलेले आहे आणि पाणीसुद्धा गरम करून घेतलेले आहे. तर तूप घालून घेऊया. गरम तूप आहे, चटका बसू शकतो. ग्लास गरम झालेला आहे पण तरी हातात पकडला आहे मी. तसंच पाणीसुद्धा खूप गरम आहे. अशा पद्धतीने माप घ्यायचं आणि पीठ छान असं मळून घ्यायचं मिक्स करून लगेच. इथे मी पुन्हा अर्धा ग्लास तूप घालून घेते आणि अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचे. छान पीठ मळून घेऊया. आपल्याला पिठाचा गोळा तयार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर याला थोडंसं असं लेयर्स वगैरे सारखं असतं, तर असं राहून द्यायचं. आता आपण हे पीठ झाकून ठेवून देऊया. जेवढे पीठ काढलेलं आहे ते आपल्याला ह्याच प्रमाणामध्ये मळून घ्यायचं आहे. एकसारखं माप घ्यायचं ग्लासाचं, पाण्याचं आणि तुपाचं, आणि अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. तुमची शंकरपाळी एकदम खुसखुशीत होणार या पद्धतीने पीठ मळलं तर. तर आपले इथे दोन्ही पण पीठ मळून झालेले, आपल्याला शंकरपाळी लाटायला लगेचच घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी मी आता हे पीठ दोन्ही पण एकत्र करून घेणार आहे. आता हे पीठ याच्यामध्येच घालून घेणार आहे मी. तर अशा पद्धतीने पीठ पुन्हा मळून घेऊया. तर पीठ असं मी एकत्र करून एका कॅरीबॅगमध्ये 5-10 मिनटं झाकून ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला हे पीठ झालेलं आहे 4.5 किलोचं. तर ते कसं 2 किलो मैदा, 1 किलो पिठी साखर, अर्धा किलो रवा आणि पाणी आणि तूप 2-2 ग्लास, म्हणजे ते झालेलं आहे 1 लिटर. तर अशाप्रमाणे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. माप एकदम परफेक्ट आहे आणि मी दरवर्षी शंकरपाळी अशीच बनवते आणि एकदम खुसखुशीत होते. तर ह्या दिवाळीला अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळी बनवून बघा. तुम्हाला जर लगेच लगेच बनवायची असेल शंकरपाळी पीठ मळल्या मळल्या तरीही चालतं. थोडंसं पीठ मुरलं तर छान होतात, म्हणून मी थोडंसं 5-10 मिनटं कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवलेलं आहे. इथे 10 मिनटं झालेले आहे. आपण पीठ काढून आता एक पोळी लाटून घेऊ. लगेचच आता शंकरपाळ्या बनवायला घेऊ. उंडा जरा थोडासा मोठाच घ्यायचा, गोळा जरा थोडासा मोठाच घ्यायचा आणि थोडासा पोळपाटावर फिरून छान लाटून घ्यायचा. का आता तो थोडाफार असं शंकरपाळ्याचं पीठ म्हटल्यानंतर पोळी लाटल्यानंतर थोडंफार चिरटत असतं साईड साईडनी, तर काही हरकत नाही. मी एक साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची. तर एवढ्या जाडीची पोळी आपण ठेवलेली आहे. पीठ जर छान भिजून दिलं 10 मिनटं तर जास्त असं चिरटत नाही, काही नाही. छान अशी आपल्याला पोळी लाटून होते. थोडीशी जाडसर ठेवायची. कट करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची. तर सर्व आपण आता एकदा शंकरपाळी सर्व लाटून कट करून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेले आहे, तळून पण घेऊया. तेल छान गरम झालेले आहे. पुरणाची चाळण घेतलेली तेलामध्ये ठेवून देऊया. तेल छान गरम झालेले आहे. शंकरपाळी घालून बघू एक दोन. छान गरम झालेले सर्व शंकरपाळ्या घालून घेऊया. छान खालवर करून घेऊया. शंकरपाळ्या छान अशा तळून झालेल्या आहे, एकसारख्या काढून घेऊया. शंकरपाळ्याचं डायरेक्ट असंच काढून घ्यायचं. सर्व शंकरपाळ्या याच कलरवर तळून घेऊया. इथं आपल्याला सगळ्या शंकरपाळ्या तयार आहेत. सगळ्या मी तळून घेतल्या एका खटी आणि मग आता तुम्हाला दाखवते. तर शंकरपाळ्या बघा किती छान अशा मस्त झालेले आहे आणि लेयर्स बघा किती छान असे मस्त लेयर्स आलेले आहे. सगळ्या शंकरपाळ्यांना छान अशी लेयर्स आलेली. जसे जसं थंड होतील तसे तशा शंकरपाळ्या छान आणि खरपूस लागतात. मी आता कायम आमच्या घरामध्ये गोडाचा पदार्थ आवडतो, तर मी शंकरपाळ्या आणि माझा भाऊ आचारी असल्यामुळं मला शंकरपाळ्याची रेसिपी एकदम परफेक्ट अशी माहिती आहे. तुम्ही जर या पद्धतीने रेसिपी जर बनवली तर एकच नंबर रेसिपी होणार. आता हे माझे मुलं घरी त्याच्यामुळे त्यांनी असे कट करेले आणि मी माझे आधी स्टार्टिंगला कट करेल. एवढं एक भांडं मी साईडला ठेवलं होतं, चौकोनमध्ये कट केलेलं होतं. यालासुद्धा लेयर्स बघा किती छान असे मस्त आलेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा शंकरपाळी किती छान अशी मस्तपैकी तुटते आणि आतूनसुद्धा खूप छान अशी मऊसूत अशी झालेली आहे. ती आता अजून थोडीशी गरम आहे, जशी जशी थंड होईल तशी तशी खायलासुद्धा छान लागते. तर एवढी छान अशी आपल्याला शंकरपाळी इथे झालेली आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. धन्यवाद.